नमस्ते फ्रेंड्स, आज आपण लिंबाचा गोड लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहे. लिंबू हे बाजारात खूप छान आलेले आहेत, रसदार आहेत. लिंबूचाच सीझन असल्यामुळे खूप छान लिंबू आलेले आहेत. हे लोणचं आंबट, गोड, तिखट आणि थोडासा कडवाहट अशा पद्धतीचा हा लिंबाचा लोणचं. मी इथे सहा सात लिंबू घेतलेली आहे. कोमट पाण्यामध्ये मीठ घालून हे लिंबू एक दहा मिनिट इतका ठेवली. त्यानंतरनं साध्या पाण्यानं स्वच्छ धुवून घेतले. मिठाच्या पाण्यानं लिंबू धुतलं की वरचं कडवाहट थोडंसं कमी होऊ लागतं आणि त्याला व्यवस्थित एका कापडानं व्यवस्थित पुसून घेतली आणि सुकून घ्या. पाणी असेल तर लोणचं खराब होण्याची शक्य असते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी लिंबूचे तुकडे केलेली आहे, एकातून आठ. हवं असेल तर छोटे मोठे चालेल. सर्वात महत्त्वाचा टिप्स, लिंबूचे बिया सगळेच काढा, शक्यतो ठेवूच नका, लोणचं कडू होईल नाहीतर. लिंबूचे फोड्या मिक्सरमध्ये घालून क्रश करून घेईल. लिंबू मिक्सरच्या भांड्यात घालून क्रश करून घेईल. ज्यांना जसं हवं आहे त्यांनी तसं करू शकता. कोणाला बारीक आवडत असेल तर कोणाला मोठं आवडतं आहे. मी जरासा मोठं मोठंच ठेवलेली आहे. खूप सारं बारीक पेस्टसारखा वाटलेली नाही, मी आबडधोबड मोठं मोठंच ठेवलेली आहे. हे लोणचं सर्वांनाच खूप आवडेल. घरात माझ्या सर्वांनाच आवडतं, छोटे मोठे सर्वांनाच खायला असं आवडेलच. गूळ घेऊन मी त्याला कापून बारीक केली. साधारण लिंबाचा क्रश एक वाटी असेल तर दोन वाटी इतका गूळ घेतली. मी इथे काश्मीरी लाल मिरची घेतली, थोडंसं जास्तच घेतलेली आहे आणि काळा मीठ, सैंधालून मीठ वापरत आहे. गुळाचा प्रमाण आवडेल तसं जास्ती कमी घेऊ शकता. गुळाच्या ऐवजी साखर किंवा खडी साखर कुठलाही घेऊ शकता. हे सगळं मिक्स करून घेईल. सर्व मिक्स झाल्यावर उन्हात ठेवेल. इथे मी चार ते पाच तास उन्हात ठेवली. ज्यावेळेस भांडं उन्हात ठेवता त्यावेळेस झाकण लावूनच ठेवावा, कचरा वगैरे पडायला नको. लोणचं उन्हात ठेवण्यामागे काही महत्त्वाचे फायदे आहेत. पारंपरिक पद्धतीनुसार लोणचे उन्हात ठेवणं त्याचा स्वाद, टिकाऊपणा आणि पौष्टिकता वाढवण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. लोणच्याला विशिष्ट चव येते, गुड बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड तयार होते. सूर्याच्या प्रकाशात ठेवल्यामुळे लोणच्याचे बॅक बॅड बॅक्टेरिया आणि बुरशी वाढत नाही, ज्यामुळे लोणचे लांब काळापर्यंत खराब होत नाही. उन्हाच्या उष्णतेमुळे लोणच्याला खास रसरशीत चव येते. उन्हात ठेवलेल्या लोणच्याला चव वाढते. किती छान गूळ आणि लिंबाचा क्रश एकत्र व्यवस्थित मिक्स झालेला आहे. लिंबाचे अनेक फायदे आहेत. लिंबाचे लोणचे केवळ चविष्ट नसून त्याचे अनेक आरोग्याचे फायदे आहेत. लोणचं पचनसंस्था बळकट करण्यास मदत करते. लिंबातील सिट्रिक ॲसिड असल्यामुळे अन्न पचायला मदत करते. भूक कमी असल्यास किंवा अन्न खावेसे वाटत नसल्यास लिंबाचा लोणचं जिभेला तर चव वाढवतेच, भूक वाढण्यास फायदेशीर आहे. लिंबामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढतं. हे हळूहळू शिजायला लागलं, पूर्ण पातळ पडलेला दिसला. लो फ्लेमवर असा जरासा पातळसर झाल्यावर त्यात बडीशोप घालेन. सोप हे थोडासाच भाजायचा आणि त्याला वाटलेला आहे, त्याचा पावडर घातलेली आहे. हवं असेल तर विलायची पण चालेल. कोणाला विलायचीचा चव आवडतं, तसं मला सोपचा चव आवडतं. लिंबाचा लोणचं खाल्ल्याने तोंडात कोरडेपणा कमी होते आणि लाळ वाढते. लोणच्यातील नैसर्गिक तेल आणि घटक मानसिक ताण कमी करते. लिंबाचे अनेक सारे फायदे आहेत. ह्याला बरेच वेळ शिजवावं लागतं. ह्या लोणच्याला एक तारी पाक येईपर्यंत आपल्याला शिजवायचं राहतं. आपण ह्याला चेक करून पाहू एक तारी पाक झालेला आहे का. झालेलं नाही, दिसत नाही. आपण ह्याला अजून थोडा वेळ शिजवूया. दोन एक मिनिट शिजवलं की होऊन जाईल. ह्याला अधूनमधून एक तारी पाक चेक करत राहावं लागेल. एक तारी पाक येईपर्यंत शिजवा, नाहीतर खराब होईल. आणि त्यापेक्षाही जास्ती करू नका, घट्ट होईल. प्रमाणातच शिजवायला हवं. लोणच्याचे प्रकार अनेक असतात. लिंबाचा तिखट लोणचं तेही खूप छान वाटतं जेवते वेळेस तोंडीला लावायला. सर्वांना एक गोष्ट लक्षात करून देते, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट करा. हे गोड लोणचं एकदाच करून पहा, तुम्हालाही आवडेल. रेडीमेड डब्बाबंद खाण्यापेक्षा तरी आपण घरी बनवलेलं कधीही छान आणि हेल्दी असतं. लोणचं एक तारी पाक झालं का हे पाहूया. एखादा एक मिनिट इतका अजून थोडासा गरम करू. जवळपास झालेलं दिसतंय. अशा वेळेस घाई करू नये. आता झालंय का एकदा चेक करू, मग आपण बघूया.
हो, झालेलं दिसलं. एक तारी पाक खूप छान झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू. काचेची बरणी धुवून वाळून उन्हात सुकून घेणे हे गरजेचं आहे. ह्या भरणीत मी काढत आहे. लिंबाच्या रसाचा क्यूब बनवून वर्षभर कसा टिकवावा ह्याच्या आधीच एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते बघा. त्याचबरोबर लिंबाचा सरबत कसा बनवावा आणि शिकंजी पावडर कसा बनवलेला आहे ते सर्व त्याच व्हिडिओमध्ये आहे. वाव, लोणचं किती छान दिसतंय. त्याचा रंगही छान आलेला आहे, कारण आपण गूळ आणि काश्मीरी लाल मिरची हे वापरलेला आहे. थोडासा जास्त घातल्यामुळे कलर खूपच छान दिसतो. अशाच प्रकारे अजून कुठला पाहायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्कीच करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you.